हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दुपारची वेळ आहे आणि छानपैकी मस्त वातावरण आहे. ऊन पण बऱ्यापैकी आहे, अशी गरमी पण काही एवढी होत नाही आहे. तर ना आमच्या बागेमध्ये छानपैकी मोठी अशी फुलं आलेली आहेत जास्वंदीची आणि कलर पण एवढा डार्क आलेला आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया, कारण की जास्वंदीच्या फुलांमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. त्याच्या आकाराची जेवढी व्हरायटी आहे त्यापेक्षा त्यांच्या कलरची पण खूप सारी व्हरायटी आहे. तर आमच्याकडे वेगवेगळ्या कलरच्या जास्वंदी आहे, आतापर्यंत तुम्ही बघितलं असाल. तर जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा काहीच आयडिया नव्हती का काहीच म्हणजे काही माहिती नव्हती कसे व्हिडिओ टाकायचे असतात काय वगैरे. तर मी तेव्हा जास्वंदीचा एक म्हणजे लेटेस्ट म्हणजे पहिला का दुसरा व्हिडिओ टाकला असेल, व्हिडिओ म्हणण्यापेक्षा शॉर्ट टाकला होता. तर तो जास्वंदीचा होता, वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदी होत्या, कलर्सच्या होत्या. तर हा पण त्यातलाच कलर आहे. तर तुम्ही बघा, खूप असे ना मोठा अशी जास्वंदीचा आकार आहे आणि कलर पण एकदम डार्क आहे आणि त्याची जी कळी येते ना ती कळी पण एकदम जाड अशी येते. तर ही जास्वंदी तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर आवडला व्हिडिओ तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर आमच्या इथे आता आले आहेत आणि आता खूप म्हणजे फुलं येऊन गेलेली आहेत आणि आज 2 फुलं आलेली आहेत. उद्या आहे गुरुवार आणि उद्या पहिला आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर बघूया उद्या फुलं येतील की नाही, कारण की आत्ता फुलांचा जो काही पिरियड आहे किंवा लागण्याचा जो काही कालावधी आहे तो एवढा जास्ती नसतो, कमी प्रमाणात असतो. तर त्या जास्वंदीवरती मोठी अशी फुलं आलेली आहेत, म्हणजे हाताहून पण एकदम अशी पसरट आहेत आणि खूप छान आहेत. तुम्हाला मी दाखवते, तर चला दाखवते. तर फायनली ही बघ, इथून आमची बाग चालू होते. म्हणजे थोडी त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या पण आहेत, प्लस फुलं पण आहेत. तर तिथे तुम्हाला बघायला मिळतील, शेवंती पण आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे हे बघा ते फूल जास्वंदीचं. हे तुम्हाला त्यातल्या त्यात असं छोटं वाटेल पण हे खूप मोठं फूल आहे. तर हे जास्वंदीचं पूर्ण झाड आहे आणि त्याला हे छान असं एकदम लालसर, खूप लाल आहे हे फूल आणि मस्त असं मोठंसुद्धा आहे. बघा पाकळ्या बघा किती आहेत त्याला. तर हे फूल आहे ना, दरवर्षी आमच्या इथे फुलं येतात आणि आता खूप सारा बहर आहे बघा. वरती पण एक आहे, तिथे एक आहे आणि इथे एक आहे. आणि ह्याच्या ज्या फांद्या आहेत ना त्या पटकन तुटतात. ह्या बघा, ह्या ज्या फांद्या इथे बघायला मिळतील बघा, पटकन तुटतात. आणि मेन म्हणजे तुम्ही जरी ह्या जून फांद्या आहेत तुम्ही कट करून पण मातीमध्ये लावू शकता. तर हे बघा पूर्ण तुटली आहे. सो तुम्ही कट करून पण मातीमध्ये लावू शकता. कोणतीही तुमच्याकडे जर हे फायची म्हणजे झाडं वगैरे असतील ना आपल्या जास्वंदीची, जरी तुम्ही फांद्या कट केल्यात ना तरी तुम्ही लावू शकता, पण जून फांद्या लावायच्या, कोवळ्या फांद्या नाही लावायच्या. तर हे बघा मस्तपैकी असं छान असं फूल आलेलं आहे. तर पावसाळ्यात आम्ही याची कटिंग करतो आणि आता पावसाळा तरी संपलाच आहे, पण उन्हाळ्यात वगैरे अशा फांद्या तुटतात ना त्या पण आपण लावू शकतो, कारण की आपण पाणी वगैरे घालत असतो ना झाडांना, त्याच्यातून त्या होतात. तर हे बघा ह्याच्या कळ्या बघा, ही आता तुम्हाला एवढीशी कळी दिसते पण त्याची कळी पण खूप अशी मोठी होते.
तर इथे बघू शकते बघा, त्या ज्या कळ्या आहेत ना, एवढ्या मोठ्या मोठ्या कळ्या होतात, तर त्या वरती कळ्या आहेत. तर अशा पद्धतीने बघूया उद्या फुलं आली की मी तुम्हाला दाखवेन. जर आलंच एखादं फूल तर तुम्हाला मी एकदम हातात काढून पण दाखवेन. पण आता मी हे काढणार नाही आहे, कारण की छान वाटते झाडावरती, तर हे असंच राहू देत. आणि तिथे तिकडे एक वरती एक आहे, तर बघा किती मस्त आहे ना कलर बघा. इथे पण आमच्या इथे अजून एक जास्वंदीचा प्रकार आहे, याचा पण व्हिडिओ मी टाकला आहे आपल्या चॅनलवरती आहे. तर हे बघा, ह्याला पण एक मस्त कलर एक आलेला आहे, ह्याला पण खूप सारी फुलं आलेली आहेत. तरी पण एक जास्वंदी आहे छान अशी ऑरेंज कलरमध्ये बघा. आणि इकडे गोखरणीची पण फुलं आहेत बघा, एकदम व्हाईट गोखरण आहे ही. आणि आत्ता मेन म्हणजे उन्हाळी ज्या काही मखमळी असतात ना त्या बघा, त्या आता झालेल्या आहेत छानपैकी आणि अजून कळ्या आलेल्या नाही आहेत. तर ह्या उन्हाळी मखमळी आहेत, ज्या ज्या एकदम अशा चॉकलेटी फुलं येतात छोटी छोटी, छान दिसायला पण छान सुरेख असतात. तर ही आहे ती. सो ह्याला फुलं येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेन, अजून आलेली नाही आहेत पण छान झालेले आहेत मस्तपैकी, उन्हाळी आहेत ह्या. तर अशी बऱ्यापैकी आपल्या बागेमध्ये झाडं आहेत. स्वतः ह्यांना ना पाणी द्यावं लागतं, कारण की ऊन खूप असल्यामुळे बघा सकाळी पाणी दिलेलं आहे. आणि ही पण एक जास्वंदी आहे, तिला ही पण खूप डार्क येते आणि छान मोठं असे म्हणजे छोटंच फूल आहे ते, पण एकदम डार्क कलर, जो मगाशी दाखवलं ना जास्वंदीचा कलर तो. तर अशी सगळी कलर आपल्याकडे आहेत. आणि ही पण तीच जास्वंदी आहे, मगाशी तुम्हाला दाखवलं रेडमध्ये आहे ती. तर ह्याच्या फांद्या वगैरे सगळीकडे आम्ही अशा लावलेल्या आहेत आणि त्यातूनच ही सगळी झाडं तयार केलेली आहेत. तर तुम्हीसुद्धा आहे ना अशा फांद्या लावू शकताय बघा. हे अशा फांद्या लावायच्या मातीमध्ये, जून फांद्या असतात ना त्यांना मग नंतर अशा ढिऱ्या फुटतात. सो कटिंग करायची जून फांद्या आणि छानपैकी तुम्ही लावू शकता तुमच्या जिथे कुठे जागा असेल तिथे अशी. हे बघा, आणि कशी छान मोकळी जागा आहे, त्याच्यामुळे ना इथे मस्तपैकी जास्वंदी वगैरे होतात. आता इथे पण तुम्ही जास्वंदी बघू शकता किती मस्त झाली आहे बघा छानपैकी. तर हे बघा ते फूल परत एकदा मस्त असं आलेलं आहे. सो काढू नाही शकत कारण की छान वाटतंय झाडावरती आणि आता आपण काढून त्याचा काही उपयोग नाही. सो ते झाडावरच उमळून म्हणजे आता उमळलेलं आहे, ते जाईल संध्याकाळपर्यंत कोमेजून. सो वरती पण आले, ते पण खूप मोठं आहे फुलं, इथे वरती पण दिसतंय ते. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. तर हे बघा, आमच्या इकडे दरवर्षी हे जास्वंदीचं फूल येतं, एकदम डबल पाकळीचं आहे आणि खूप मोठं आहे असं. हे बघा. सो आपल्या चॅनलवरती ना माझ्या म्हणजे मी खूप सारे असे व्हिडिओ टाकले, त्याच्यामध्ये जास्वंदीचे तुम्हाला कलर बघायला मिळतील, वेगवेगळ्या आकाराची वगैरे तुम्हाला जास्वंदीची फुलं बघायला मिळतील. तर हे पण एक त्यातलंच फुलं आहे बघा. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. तर चला आता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.